नमस्कार रायगोंडीमध्ये मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि नुकतंच काल रात्री जळगाव औद्योगिक वसाहतीतील आयुर्वेद औषध निर्मिती कंपनीच्या कारखान्यात बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे राज्य उत्पादन शुल्क आणि जळगाव पोलीस प्रशासनाच्या संयुक्त पथकाने ही कारवाई करण्यात आलेली आहे उपलब्ध माहितीनुसार संबंधित जो आयुर्वेदिक औषधी नावाने जो एक कारखाना होता एक छोटा व्यवसाय त्या ठिकाणी चालू करण्यात आला होता तो मात्र काही दिवस आधी चालू करण्यात आलेला होता आणि बाहेरून नाव आयुर्वेदिक औषधीचं आणि आत मात्र देशी दारू बनावट दारूचं उत्पादन होत होतं बनावट दारू त्या ठिकाणी पॅकिंग होत होती त्यासाठी लागणाऱ्या मोठ्या प्रमाणात द्रव्य त्या ठिकाणी अवेलेबल होतं मोठमोठ्याल्या टाक्या मोठमोठ्याले बॅरल भरून ठेवण्यात आलेले होते आणि यामागचं सर्वात मोठं कारण काही सूत्रांकडून कर, समजण्यात आलेलं आहे की संबंधित जी दारू आहे ती फक्त निवडणूक पुरतीच व्यवस्थेसाठी या ठिकाणी हा कारखाना चालू करण्यात आलेला होता याचा अर्थ असा की जे काही नेता लोक असतील जे काही उमेदवार असतील स्वाभाविक आहे त्यांनीच त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी आणि लोकांसाठी ही दारू उत्पन्न केली असेल म्हणजे तुम्ही फक्त आम्हाला मतदान करा मात्र तुम्ही डुप्लिकेट दारू पिऊन मरलात तरी आम्हाला असे काही घेणं नाही असं सहज या ठिकाणी काय हरकत फक्त एवढ्याच प्रोजेक्टसाठी हा जो कारखाना होता त्याची निर्मिती या ठिकाणी उपलब्ध होती किंवा चालू होती असं सूत्रांकडून माहिती पडलेलं आहे आयुर्वेदाच्या नावावर इथं काळीमा फासण्यासारखंच होत नाहीये का म्हणजे बाहेरून आयुर्वेदिकचा कारखाना दाखवण्यात येतोय आणि आत मात्र दारू उत्पादन होते फक्त जळगावकरांसाठीच ना मग जर जळगावसाठी जळगाव जिल्ह्यासाठी जर फक्त इलेक्शन पुरताच जर हा कारखाना या डुप्लिकेट दारूची निर्मिती जर होत असेल तर नेमका हा कारखाना कोणाचा कोणत्या पक्षाचा कोणत्या उमेदवारांचा कि सध्या स्थितीत जे दारू व्यवसायाशी काही काही राजकीय नेते आहेत हे त्यांचंच तर का कारनामा नाही ना भारत निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाचे माननीय आयुक्त महोदयांच्या सूचनानुसार राज्य उत्पादन शुल्क विभाग एक्साइज डिपार्टमेंट वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी रेट टाकत असतात मागच्या काळावधीमध्ये मा एकशे तेवीस ठिकाणी असं रेट टाकून मोठ्या प्रमाणात बनावट दारू अवैध हातभट्टीच्या दारू या सगळ्यावर मोठं कारवाई या एक्साईज डिपार्टमेंटच्या माध्यमातून विठ्ठल भुकंजी आणि त्यांची पूर्ण टीम टीमने चांगल्या प्रकारे पूर्ण जिल्हाभरात राबवलं होतं या विषयमध्ये एक गोपनीय माहिती सूत्रांच्या माध्यमातून या ठिकाणी त्याला प्राप्त होता या रेड टाकताना काल रात्री सुमारे अडीच वाजता त्यांनी या ठिकाणी एम आय डी सीमध्ये रेड टाकला त्या ठिकाणी रेड टाकताना त्याला एंट्री मिळाला नाही तर त्याच्यासाठी अगदी त्यांना दार तोडून आतमध्ये घुसावं लागला त्याच्यामध्ये एक कर्मचारीला किरकोळ जखमी पण त्या कर्मचारी झालेला आहे या रेट टाकताना आपल्याला एक परिपूर्ण फॅक्टरी बनावट दारूच्या या ठिकाणी मिळाला बनावट दारू म्हणजे नॉन एक्साइड पेड दारू आहे आणि दारू या दारूला कुठलेही लायसन्स नाही याच्यामध्ये बनावट लेबल होता त्याच्यामध्ये ते म्हणजे देसी दारूची एक ब्रँड तयार करत होते जो रे तयार मुद्दा माल आहे त्याच्या जो व्हॅल्युएशन काढण्यात आलेला आहे प्राथमिक व्हॅल्युएशन हे काढण्यात आलेलं आहे ते जवळपास पन्नास लाख एकोणसाठ हजार रुपयाचं व्हॅल्युएशन आहे आणि जो या ठिकाणी रिकामी बॉटल्स जो प्लास्टिकचे बॉटल्स त्याचे कॅप्स त्याच्यामध्ये स्टिकर्स आणि रॉ मटेरियल त्याबरोबर काय रेडी दारू या सगळ्याचे यदी आपण हिशोब काढला तर त्याच्या व्हॅल्युएशन आणखी पुढे जाणार आहे जो संभाव्य व्हॅल्युएशनमध्ये येणार आहे याच्याशिवाय या ठिकाणी या काय औषध पण मिळालेलं आहे हे बेसिकली आयुर्वेदिक औषध जो शक्ती वाढसाठी जो औषध वापर होतो याच प्रकारचं औषध मिळालेलं आहे या सगळ्यांच्या म्हणजे वापर करण्याच्या हेतू जो प्रथम दर्शनी दिसून निवडणूक प्रक्रियामध्ये काय प्रकारच्या अडथळा निर्माण करण्यासाठी दिसून येत आहे निवडणुकी प्रक्रिया ज्यावेळी सुरू झाली जळगाव जिल्ह्यामध्ये या फॅक्टरी आपल्या माहितीनुसार हे फक्त पंधरा पंधरा वीस दिवस या कालावधीपर्यंत हे फॅक्टरी सुरू होता या ठिकाणी जो रॉ मटेरियल आहे हे पुढच्या पाच सहा दिवसही चालणार होता त्याचा अर्थ आहे की आपल्या मतदानचे दिवस पर्यंत या फक्त फॅक्टरी चालणार होता म्हणजे थोडक्यात प्रथम दर्शनी असं दिसून येत आहे याची अजून चौकशी होईल परंतु प्रथम दर्शनी दिसून येत आहे की निवडणुकीच्या हेतूमध्ये या पूर्ण फॅक्टरी चालवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे मी या ठिकाणी जो आपले राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी ज्यांनी व्यवस्थित प्लॅनिंग करून सर्वेलन्स करून याच्यावर लक्ष ठेवून आणि योग्य वेळमध्ये त्यांनी या ठिकाणी रेट टाकला त्याच्यामध्ये जो काही कामगार या ठिकाणी सापडलेले आहे ते धुळे जिल्हा जळगावचे काय भाग आणि अगदी पुणे जिल्हापर्यंतचे काय कामगार या ठिकाणी आपल्याला त्यांना अटक करण्यात आलेली आहे आपली दोन ट्रक ऑलरेडी आपण समान पाठवलेला आहे आणखी पुढच्या काम मशिनरी जप्ती वगैरेचं काम या ठिकाणी चालू आहे या अत्यंत चांगला काम व्यवस्थित प्लॅनिंग आणि व्यवस्थित नियोजन केल्याबद्दल मी विठ्ठल भुखंजी आणि आपले राज्य उत्पादन शुल्क विभाग एक्साईज विभागाचे सन्मान्य अधि अधीक्षक महोदय आणि त्यांची पूर्ण टीमला मी खूप खूप अभिनंदन करतो आणि या मोठ्या प्रमाणात जप्ती केल्याबद्दल आणि या यामध्ये वेळेवर याच्या म्हणजे ज्या म्हणजे सुरू होऊन अगदी काय दिवस झाला होता वेळेवर याच्या त्यांनी जप्ती केल्याबद्दल त्यांना अभिनंदन करतो यापासून बाहेर पडलेला जो काय माल असेल त्याला लवकरात लवकर लवकर आणखी जप्ती दुकानामधून होणा पाहिजे ज्या ठिकाणी कोई वाटप करत असेल म्हणजे निवडणूक प्रक्रिया प्रचारामध्ये त्याच्यामधून होणार पाहिजे याच्यासाठी पुढील नियोजन पोलीस विभाग आणि राज्य उत्पादन शुल्क विभाग एकत्रितपणे करणार आहे आणि या एक सक्सेस जो आपल्याला आज प्राप्त झालेला आहे त्याच्याबद्दल त्याला अभिनंदन करतो